दिवाळीचा फराळ म्हटलं की लाडू, शंकरपाळणे आलेच. अनेकांना चहा, शंकरपाळणे खायला खूप आवडतात. आता शंकरपाळणे करण्यासाठी दिवाळी किंवा एखादा सण कशाला, आज एकदम परफेक्ट मेजरमेंटने एकदम खुसखुशीत आणि एकदम नरम चटक कधी शंकरपाळणे करूया. तुम्ही ह्या प्रमाणाने करणार ना, तुमचे शंकरपाळणे अजिबात कडक होणार नाही. त्यासाठी एखादं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपलं पीठ मळायला सोपं जाईल. त्यासाठी इथं मी 3 कप मैदा घेतलेला आहे शंकरपाळणे करण्यासाठी. तुम्ही एखादं भांडं किंवा तुम्ही एखादा कप घ्या, म्हणजे तुमचा अंदाज अजिबात चुकणार नाही. हे जेमतेम अर्धा किलो पीठ आहे. अर्धा किलोच्या शंकरपाळण्यांसाठी तूप किती घ्यायचं आणि साखर किती घ्यायचं आणि दूध किती घ्यायचं, तुम्ही हे मेजरमेंट पक्का लिहून घ्या. तुम्हाला या अंदाजाने तुमचे शंकरपाळणे एकदम परफेक्ट होतील. आता ज्या कपने मैदा घेतला तेवढाच अर्धा कप मी इथे साखर घेतलेली आहे आणि तेवढाच अर्धा कप मी इथे तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही कोणतंही घेऊ शकता किंवा तुम्ही घरी जे यूज करता किंवा मार्केटचं तुम्ही तूप कोणतंही घ्या. नंतर तेवढाच अर्धा कप इथे दूध घ्यायचं आहे. दुधामुळे शंकरपाळणे एकदम मऊसर बनतात, म्हणून पाणी न वापरता दूधच वापरा. जर तुम्हाला वाटलं पीठ खूप कडक होते तर तुम्ही एखाद दोन चमचा वरून वापरू शकता. 3 कप मैद्याला सर्व 1.5 कप साहित्य लागतं. अर्धा कप दूध, अर्धा कप साखर आणि अर्धा कप तूप. तर झालं की गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. फक्त साखर आणि तूप दोघं मेल्ट व्हायला पाहिजे इतकं याला आपण गरम करून घेणार आहोत. जास्त पण उकळवत अजिबात बसायचं नाही. फक्त एक साखर वितळून घ्यायची आणि तो पण लो गॅसवरतीच करायचं आहे. आणि त्याला थोडं कोमट झालं की लगेच आपण घेतलेल्या मैद्यामध्ये हे थोडं थोडं टाकून कणिक मळून घ्यायचं. हे कणिक एकदम घट्टसर असतं, अजिबात पातळसर नसतं. तूप गरम असल्यामुळे छान पिठामध्ये मोहनी जातं, आपण साखरही वितळते आणि दूध पण जातं. म्हणजे आपल्याला वरून पिठी साखर टाकायची अजिबात गरज आणि याला पूर्ण अजिबात ओतायचं नाही, एकदम थोडं थोडं चमचा चमचाभर टाकून मगच कणिक मळायची, नाहीतर मग जास्तच आपल्याला दूध वरून लागून जाईल. बघा मी एवढं हे कणिक मळून घेतलेले, फक्त वरून मी 1-2 चमचे भर परत मी ते दूध घेतलं होतं. आपला छोटा पोहे खायचा चमचा असतो ना, मी तेवढं दूध घेतलेलं होतं आणि त्यापैकी फक्त एवढंच उरलेलं आहे. घट्टसर कणिक मळून झालेली आहे. परत त्याला हाताने प्रेस करून छान मळून घेतलं. नंतर एका ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे इथं 20 मिनटं. तुम्ही जास्तीत जास्त इथे 1 तास पण झाकू शकतात. याला अजिबात कोरड्या कपड्याने झाकायचं नाही, नाहीतर ते पीठ खूपच कडक बनतं, लाटायला खूपच ते जीवावर जातं. 20 मिनिटांनंतर परत हाताने मळून झालं की आपण खलबत्ता घ्यायचा आहे किंवा आपण लसूण ठेचतो ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाटणं पण घेऊ शकतात. त्याला परत असं त्याला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं झालेलं कडक झालेलं पीठ परत मऊसर होतं आणि आपले शंकरपाळे छान खुसखुशीत बनतात. जेवढं ठेचून घ्याल ना तेवढे शंकरपाळणे छान बनतील. म्हणजे जेवढी मेहनत घेतली तेवढा पदार्थ आपला मस्त बनतो. नंतर हाताने मळून घेतलं. नंतर एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि कोलपत्यावरती परत थोडासा हाताने प्रेस करून मळून झाल्यावरती जी चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. अजिबात पातळसर लाटायचं नाही, आपलं शंकरपाळणे जसे असतं थोडंसं जाडसरच राहू द्यायचं आहे. काठ थोडेसे बिघडले तरी चालतील, कारण आपण हे काठ असं पण काढूनच टाकतो. नंतर हे शंकरपाळ्यांचे चारही कोपऱ्याले आपण काढून घेणार आहोत, कारण आपल्या शंकरपाळ्यांचा यांना शेप द्यायचा आहे.
विकतच्या शंकरपाळण्यांप्रमाणे घरी बनवलेले शंकरपाळणे खुसखुशीत बनत नाही, कडक होतात, तर कधी जास्त सैल पीठ झाल्यामुळे भजीसारखे होतात. यासाठी पीठ मळण्यापासून तर तळेपर्यंत या काही गोष्टींची ना काळजी घ्यावी लागते. चारही बाजूचे कोपरे मी कापून घेतलेले आणि बघा एवढी साईज ठेवलेली आहे. नंतर चाकूच्या किंवा जर तुमच्याकडे शंकरपाळण्यांचं कटर असेल तुम्ही त्याच्याप्रमाणे हे शंकरपाळणी कापून घ्या. त्यांना सकाळी सकाळी दुधाबरोबर किंवा जे मुलं चहा पितात त्यांनासुद्धा बिस्किट हवं असतं, पण सारखं सारखं बिस्किट खाऊनसुद्धा तब्येत बिघडते. म्हणून तुम्ही कधी कधी मुलांना चेंज म्हणून हे मैद्याचे शंकरपाळणेसुद्धा देऊ शकता किंवा आपल्यालासुद्धा लागतात सकाळी चहाबरोबर काहीतरी. सकाळीचा एकदा छान असा नाश्ता झाला की म्हणजे दिवसभर आपल्याला काम करायला एनर्जी पाहिजे असते, म्हणून हा नाश्ता तर व्हायलाच पाहिजे. हे बघा, मी या साईजमध्ये पूर्ण शंकरपाळणे तयार करून घेतलेले आहेत आणि अजिबात चिटकलेले नाहीत. कधी कधी काय होतं, आपल्याला शंकरपाळणे लाटून लाटून खूप कंटाळा येतो, मग आपल्याला परत किचनवरती उभं राहायचं आणि परत ते तळायचं, म्हणून आपण पटकन गरम तेल करतो आणि तेलामध्ये ते सर्व सोडून देतो. ते न करता आपला जेवढा झारा असतो तळण करायचा तेवढे शंकरपाळणे घ्यायचे, म्हणजे आपल्या झाऱ्यामध्ये जेवढे बसतील तेवढेच टाकायचे आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण शंकरपाळणे एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. गरम करून घेतलेला आहे. परत गॅस लो करायचा, शंकरपाळणे टाकून घ्यायचे. थोडे शंकरपाळणे कुरकुरीत व्हायला लागले की मग गॅस मिडियम टू लो करायचा आणि शंकरपाळणे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर आला की शंकरपाळणे लगेच काढून घ्यायचे. जरी आपण तेलामधून शंकरपाळणे काढले तरी पण ते कलर चेंज होत राहतो, कारण ते आपण कडक तेलामधून काढलेले असतात, त्यांना थोडंसं टेम्परेचर कमी व्हायला एक 5 ते 10 मिनटं तरी लागतात, म्हणून जास्त कलर त्याचा चेंज नाही करत बसायचा. हे बघा, एवढा शंकरपाळ्यांचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे, कारण ते थंड झाल्यावरती त्यांचा कलर अजून चेंज होतो. आणि अर्धा किलोच्या पिठामध्ये एवढे सारे शंकरपाळणे तयार झालेले आहेत. काही तर गरम गरमच चहाबरोबर खाल्ले गेलेले होते, कारण गरम गरम खाण्याची सुद्धा मजा वेगळीच असते. आणि तुम्हाला मी तोडून दाखवते, एकदम छान आणि मऊसूर शंकरपाळणे तयार झालेले आहेत. या पक्का मेजरमेंटने करून बघा, म्हणजे तुमचे शंकरपाळणे अजिबात चुकणार नाहीत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.